धुळे जिल्ह्यातील अक्कलपाडा धरणाच्या डाव्या कालव्याचे सध्या काम सुरू आहे. या कामाची पाहणी जलसंपदा मंत्री गिरीश महाजन यांनी नुकतीच केली. मात्र सदर काम अंतिम टप्प्यात असताना व परिसरातील शेतकऱ्यांसाठी कालव्यात पाणी सोडण्यास आणखी आठवडाभराचा कालावधी लागणार असताना जलसंपदा मंत्री गिरीश महाजन यांनी घाईगडबडीत अक्कलपाडा धरण डावा कालव्यातील पाण्याचे जलपूजन का केले, काम पूर्ण नसताना जलपूजनाची गडबड का केली, असे प्रश्न प्रसारमाध्यमांनी उपस्थित केल्यानंतर 3 दिवसापूर्वी शेतकऱ्यांनी जिल्हाधिकारी कार्यालय धुळे या ठिकाणी दगडफेक केली होती. शेतकरी संतप्त आहेत असे म्हणत कोणीही यात राजकारण करू नये असा सल्ला यावेळी जलसंपदा मंत्री गिरीश महाजन यांनी दिला.
मला वाटतं शेतकऱ्यांचा दोष असं मी म्हणणार नाही, कारण आता 32-32 वर्ष 34 वर्ष झाले जर तुम्ही नुसतं प्रोजेक्टची वाटच बघत बसला तर शेतकऱ्यांचा शेवटी संयम आहे तोही तुटतो. परंतु मी पुन्हा प्रामाणिकपणे सांगेल की आमची इच्छा प्रामाणिक आहे. तुम्ही बघता 1.5 वर्षामध्येच खरं याला आपण चालना दिली. प्रधानमंत्री कृषी सिंचाई योजनेमध्ये जर याला आपण परवानगी दिली नसती तर एवढे पैसे या ठिकाणी आले नसते. 100 कोटी रुपये एक रुपये नसते, 550 कोटी रुपयाला आम्ही याला सुधारित प्रशासकीय मान्यता दिली नसती. परंतु आम्हाला हा प्रोजेक्ट पूर्ण करायचा आहे, शेतकऱ्यांना या ठिकाणी न्याय द्यायचा आहे. परंतु शेतकऱ्यांना मी मागच्या वेळेलाच फोनवर सांगितलं होतं, मी त्यावेळेला येऊ शकलो नव्हतो. ज्यावेळेला इथे आंदोलन झालं त्यावेळेला मी सांगितलं होतं त्यांना की तुम्ही फक्त माझ्यावर विश्वास ठेवा, मी तुम्हाला एका महिन्यामध्ये हे काम पूर्ण करून देतो. ठीक आहे, 5-7 दिवस मागे पुढे झालेत आणि त्यामुळे पुन्हा शेतकऱ्यांचा संयम सुटला. पण शेतकरी बघत होते की या ठिकाणी काम चाललेलं आहे, रात्रंदिवस आमचे अधिकारी काम करत आहेत, अडचणी पण या ठिकाणच्या होत्या, परंतु ते जाऊन सुद्धा त्यांना माहीत होतं की आठवडाभरात 15 दिवसात. परंतु माझी सगळ्यांना या ठिकाणी अशी विनंती आहे की आता या विषयाकडे कुणी राजकारण म्हणून न बघता किंवा कोणी श्रेय कोणाला घ्यायचं काय हे न बघता शेतकऱ्यांचा फायदा कशामध्ये आहे, या भागाचा विकास कसा करता येईल या दृष्टीने सर्व पक्षीय, मी कोणत्या एखाद्या पक्षाला म्हणणार नाही, परंतु सगळ्यांनी मिळून याचा विचार करून हा प्रकल्प पूर्ण करण्यासाठीचा प्रयत्न केला.
SBN Maharashtra, Dhule.